मीरा भाईंदरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मीरा भाईंदरमधला बिबट्या 7 तासानंतर त्याला जेरबंद करण्यात आलंय. मीरा भाईंदरमध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला होता. आपण सकाळपासून त्याची थरारक अशी दृश्य पाहत होतो. आता मीरा भाईंदरमधला बिबट्या तब्बल 7 तासानंतर त्याला जेरबंद करण्यात यश मिळालंय. तर आपण सकाळपासूनच दृश्य पाहत होतो. मीरा भाईंदरच्या एका सोसायटीमध्ये बिबट्या शिरला होता, त्याने हल्ला सुद्धा केला होता काही लोकांवर. त्याचे थरारक दृश्य आताही आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तलाव रोड जवळ परिसरात पारिजात बिल्डिंगमध्ये हा बिबट्या शिरला होता आणि त्याने हल्ला सुद्धा केला होता काही लोकांवर. पण तब्बल 7 तासानंतर आता त्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळालंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विपुल पाटील. तर विपुल, काय सांगाल की तब्बल 7 तासांनी या बिबट्याला आता जेरबंद केलंय, काय अधिकची माहिती?
नक्कीच मीरा भाईंदर परिजात इमारतीमध्ये घरामध्ये लपून बसलेल्या बिबट्याला अखेर जेलबंद करण्यात वन विभागाच्या पोलिसांना यश आलेलं आहे. हा या जेलबंद या ठिकाणी रेस्क्यू करताना बऱ्याच अडचणी या ठिकाणी या वन खात्याच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आलेल्या आहे. नागरिकांची गर्दी असेल, तसंच या ठिकाणी नेत्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडचणी आल्यामुळे या ठिकाणी जेलबंद करण्यासाठी वेळ लागलेला आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड नागरिकांची गर्दी बिबट्याला पाहण्यासाठी या ठिकाणी झालेली आहे.
जी
तसंच आता 7 तासानंतर या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात आलेला आहे.
जी, तर आता बिबट्याला घेऊन नेमकं कुठे जाणार आहेत, काय माहिती मिळतेय?
या बिबट्याला नॅशनल पार्कमध्ये घेऊन जाणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि नेमकं त्यावरती जखमी असल्यास त्याला काही उपचार केले जातील, त्यानंतर त्याला सोडण्यात येणार आहे.
जी जी, तर आपण सकाळपासूनच या बिबट्याची दृश्य पाहतोय, त्याने हल्ला सुद्धा केला होता. तर आतापर्यंत नेमके किती हल्ले त्याने केलेत आणि किती दुखापत लोकांना झालेली आहे?
आतापर्यंत या घटनेमध्ये 7 लोकांना या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यांना इथे जवळच्या भीमसेन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
जी
तर त्यामध्ये एक जी अंजली टाक म्हणून जी तरुणी आहे तिला मुंबईच्या केएम रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एकच परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे.
जी जी जी, धन्यवाद विपुल दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मीरा भाईंदर मधला बिबट्या तब्बल 7 जणांना ज्यांनी जखमी केलं त्याला आता पकडण्यात यश आलेलं आहे आणि त्याला आता लवकरच वन अधिवासात सुद्धा सोडण्यात येईल अशी माहिती मिळतेय.